आता मग यांचं खुराकामध्ये काय काय द्यावं लागतं बरं?
खुराक हेच गहू, मका आणि ते जव असतो, जव तो राजस्थानला भेटतो.
हं,
ते जव, ते पत्ती, ते दिलं म्हणजे त्यांना खूप काही झालं. हे एवढंच द्यायचं असं, बाकी काही नाही. पण ते टेक्निकल आहे. त्या टेक्निकल कसं काय, मी इथं आल्याच्या नंतर जे बकरं घेतात त्यांना ते सांगावं लागतं.
हं,
आता सांगून त्याचा उपयोग नाही काही.
हं.
आता आपण नुसतं म्हणणार आहे गहू द्या, मका द्या, हे द्या, पण त्याचं काहीच म्हणजे ह्या गोष्टी तथ्य नाही. कसं द्यायचं, काय द्यायचं, किती बकरा किती निम्मे द्यायचं, कसं द्यायचं, असं ते सांगावं लागतात.
हा, किती प्रमाणात द्यायचं बरं? हं,
असं ते व्यवस्थित समजून सांगावं लागतं. छोटे घेऊन मोठे करणे, मग त्याचं ते उत्पन्न चांगलं. आपला घरचा चारा असल्यावर त्याचं उत्पन्न चांगलं भेटेल आपल्याला. आणि मोठे घेऊन बी सांभाळलं तरी चालतो. असं कसं चांगलं आहे म्हणून आपण ते एवढं मोठं केलं. कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचे मी एवढं फार्मसाठी खर्च केले. पूर्ण शेड बनवणं, सगळं बाहेर गेट बनवणं, हे गावाने करणं आहे म्हणूनच आपण केलं ना.
हं,
याच्यामध्ये चांगलं आहे. जो करणारा असेल तर चांगलंच आहे, त्याचा पैसा आहे. लक्ष देऊन करणार. असं नाही नुसतं आणलं आपण दिलं, घरच्यांना सांगितलं चारा टाकून, असं चालतच नाही अजिबात.
हं.